ठेवीदारांच्या विश्वासास पात्र ठरलेली Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस घेऊन आली आहे चांग भलं ठेव योजना. दामदुप्पट मुदत ठेवीवर आता सोनं जिंका. पाच व दहा हजारांची ठेव पावती करा आणि जिंका सोळा सोन्याचे चेन, सोळा चांदीची नाणी बक्षीस. आजच भेटा Kalambadevi cooperative credit society limited Talmavale शाखा पलूस, मेन रोड, चांग भलं ज्वेलर्स जवळ पलूस. संपर्क राहुल मोरे, मोबाईल त्र्याहत्तर सत्याऐंशी चौऱ्याण्णव पंचवीस तेवीस, पंच्याण्णव एकसष्ट सदुसष्ट दहा एकवीस.
शक्तीपीठ महामार्ग शेती बचाव कृती समितीकडून सांगलीत रास्ता रोको आंदोलन. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा आणि समर्थन करणाऱ्या शेतकऱ्यांना मोबदला किती देणार हे सरकारने जाहीर करावं, या मागणीसाठी आज अठरा डिसेंबर रोजी रत्नागिरी नागपूर महामार्ग अंकली येथे महामार्ग रोको आंदोलनात मोठ्या संख्येने आंदोलक सहभागी झाले होते. बाधित शेतकऱ्यांची बैठक दिनांक सात डिसेंबर रोजी पार पडली होती. त्या बैठकीत महामार्ग रोको आंदोलनाचा निर्णय घेण्यात आला होता. नवनिर्वाचित मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तीपीठ महामार्गास सांगली जिल्ह्यापर्यंत समर्थन आहे. ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलाइनमेंट बदलण्यात येईल. काही ठिकाणी फ्लायओव्हर बांधण्यात येईल. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला होता. त्यामुळे आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी होणाऱ्या आंदोलनात मोठ्या संख्येने आंदोलक सहभागी झाले होते.
शक्तीपीठ महामार्ग हा रद्द झाला पाहिजे या एकमेव मागणीसाठी आम्ही आज रत्नागिरी नागपूर महामार्ग रोखून धरलेला होता. आम्ही अनेक दिवसापासून हा शक्तीपीठ महामार्ग रद्द झाला पाहिजे या मागणीसाठी आंदोलन करतो आहोत. परंतु या राज्याचे नवनिर्वाचित मुख्यमंत्री यांनी पहिल्याच दिवशी पत्रकार बैठक घेतली आणि हा महामार्ग आम्ही करणार आहोत आणि ज्या ठिकाणी विरोध आहे त्या ठिकाणी अलाइनमेंट बदलणार आहोत. त्यांनी पुढे जाऊन असंही म्हटलं की सांगली जिल्ह्यापर्यंतच या महामार्गाला समर्थन आहे, सांगली जिल्ह्या जिल्ह्यापासून आम्ही अलाइनमेंट बदलू अशा प्रकारचं स्टेटमेंट केलेलं होतं. आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करतो आणि हा महामार्ग रद्द जर केला नाही तर आणखीन आम्ही आंदोलन तीव्र करू. आमचे आंदोलन एवढ्यासाठी करतो आहोत की हे जमीन अधिग्रहण जे आहे हे जमीन अधिग्रहण हे महाराष्ट्र सरकार एकोणीसशे पंचावन्न छप्पनच्या कायद्यानुसार करायला लागलेलं आहे आणि या पंचावन्न छप्पनच्या कायद्यामध्ये शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचे अधिकार नाहीत. ते एकतर्फी करू शकतात, ते एकतर्फी मूल्यांकन करू शकतात. त्या मूल्यांकनावर आक्षेप घेण्याचाही अधिकार या शेतकऱ्यांना त्या कायद्यामध्ये ठेवलेला नाही. त्यामुळे दोन हजार तेराचा जो जमीन अधिग्रहण कायदा आहे हा दोन हजार तेराचा जमीन अधिग्रहण करू कायद्याची अंमलबजावणी या महा महाराष्ट्र सरकारने केली पाहिजे ही आमची मागणी आहे.
आज त्यांचं म्हणणं असं आहे की काही लोक समर्थन करतायत, पण जे समर्थन करणारी लोक जे आहेत त्यांना किती पैसे देणार हेही हे सरकार सांगत नाही आणि म्हणून आम्ही आंदोलन भविष्य काळामध्ये तीव्र करणार आहोत. पुढची आमची जी स्टेप आंदोलनाची ती असणार आहे, या सत्ताधारी पक्षाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, या जिल्ह्यामधले जे लोकप्रतिनिधी आहेत किंवा जे पालकमंत्री या जिल्ह्याचे होतील त्यांच्या दारामध्ये आम्ही आंदोलन पुढच्या काळामध्ये करणार आहोत. हा इशाराही आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.